पनवेलची सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार सव्वीसची. या निवडणुकीमध्ये महायुतीचे आमचे अठ्ठ्याहत्तर उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्यातले आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहेत की भाजपचे एकाहत्तर आहेत, शिवसेना शिंदे गटाचे चार आहेत, राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या पक्षाचे दोन आहेत आणि आरपीआयचा एक उमेदवार आहे. असे अठ्ठ्याहत्तर उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहोत आम्ही. आणि याच अनुषंगाने प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्रातून म्हणजे राज्यभरातून आणि देशभरातून अनेक नेते पनवेलमध्ये प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी येत आहेत. उद्या अकरा तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता याच ठिकाणी शाळेच्या आपल्या मैदानावरती आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी मेळावा होणार आहे. या ठिकाणी आठवले साहेबांच्या सोबत भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. लोकनेते रामचंद्र ठाकूर उपस्थित राहणार आहेत, आमदार प्रशांतदादा ठाकूर उपस्थित राहणार आहेत, आमदार महेश बालदी उपस्थित राहणार आहेत आणि येणारे पाहुणे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. उद्या भव्य दिव्य असा मेळावा या ठिकाणी होईल आणि या पनवेल महानगरीमध्ये मुंबईवरून स्थायिक झालेले अनेक आमचे जे धम्म बांधव आहेत, आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय काम करणारे आणि आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेबांना मानणारे असे सर्व कार्यकर्ते या कामोठे, खारघर, विचुंबे, तलोजा या सर्व परिसरामध्ये या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हा मतदार आमचा या ठिकाणी वाढलेला आहे. आणि या ठिकाणी आपण माहितीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असताना आमच्या सर्व धम्म बांधवांना, आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करण्यासाठी उद्या आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येत आहेत. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद आहे.